पाचगावात कोणाचा?
दाजी पाटला.
दाजी पाटील. आणि ते पलीकडचा?
नागणे मेजर.
हां, नांगणे मी.
नागणे मेजर.
बुलेट छब्या आणि सांगोला राजा. बोंद्रे सरकार बुलेट छब्या आणि शिवाजी मेटकरी साहेब सांगोला राजा. कुसगाव डॉक्टर घरची ही कट बगड का जनरल बगडात गाडीवान कोण आहे? सत हां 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 बाज अक्षा हे संकट हे बगडात पळणार आहे. पाटील डेरी सर्जा आणि बिलोडी हरण्या अनिल मगदूम. गाडीवान कोण आहे? शरद शेठ गजा, करंजे गजा आणि बाशिंग बोरा. गाडीवान शिवादादा असतील किंवा शानूर भैया. बुमनाळे बंधू यांचा बाशिंग बोरा डावीचा आणि उजवीचा एक गजा आहे, करंजे गजा. राजदीप नाना कॅडबरी. आणि हे आता सरकारांचा फुल्या होत्या ते आता ब- मालक कोण आहेत आता? दाजी पाटील कोल्हापूर फुल्या. गाडीवान कोण आहे? तुकाराम. नामदेव बापू सांगली काळ आणि हे संकट रॉकेट बैजा मानकापूर. गाडीवान गोटू यमगर. संभाजी गाडगीळ यांचा आर एक्स बैजा आणि युवराज शिंदे यांचा कोल्हापूर राजा. गाडीवान कोण आहे हो? रावदादा. अक्षय शेठ भुजारण्य. अक्षय शेठ भुजारण्य आणि आर एक्स मोर्या सोलापूर. शेळके ढालगाव, ढालगाव कॅडबरी ब्रेकफेल आणि फुल्या. कॅडबरी आणि फुल्या नाव का? तेच की ब्रेकफेल अजून चिमण्या आलं नाही वाटतं. सिद्धेवाडी सुंदर आणि सतीशप्पा गण्या. गाडीवान सतीशप्पाच. रोहित दानोळी हरण्या आणि टोपतात्या बंड्या. गाडीवान शिवादादा. ईश्वरप्पा अंकले छब्या आणि यल्लप्पा मोरडे रायफल्या. गाडीवान कोण आहे? दादू वगैरे. माणिक लवटे गजा कारंदवाडी गजा आणि मार्तन पाटील कुकटोई लाल्या. गाडीवान इसुदड. हां, खोतांना इंगळी घरची सोडणार, जनरलला सोडणार आहे वाटतं. तेच मग चर्चा उठल्या, तेच की चर्चा उठल्या.
सोडा म्हणतात का व्हायचं ते बघूया तर एकदा.
होय, काय होईल ते होईल. विष्णुपंत चितंग्या बेडग आणि दादा पैलवान सिद्धेवाडी. गाडीवान अ, छब्या काय? गाडीवान बापू, बापू खोत.